ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा खासदार रवींद्र चव्हाण यांनी केला निषेध. संभाजी ब्रिगेडचे सर्वेसर्वा प्रवीण गायकवाड यांच्यावरती काल हल्ला करण्यात आला असून त्याचा निषेध काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. सध्या हे सरकार चळवळीमधील लोकांना संपवण्याचं काम करत असून त्यामुळे आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आहे व सरकारला विनंती करतो आहे की त्या आरोपीला अटक करून कठोरातील कठोर कारवाई करावी, अशी विनंती या सरकारला आम्ही करत आहोत. पाहूया रवींद्र चव्हाण पुढे काय म्हणतात.
आज आपण बघू शकता, महाराष्ट्रामधली जी सांस्कृतिक वारसा आपण महाराष्ट्रातला म्हणतो ते कुठंतरी बिघडत चाललेला दिसत आहे. आज या सत्ताधारी लोकांमधील, सत्तेमधील बसलेल्या लोकांवर कोणी जर काही बोललं तर अशा प्रकारचे भ्याड हल्ले या ठिकाणी करण्याचा प्रयत्न वारंवार सत्ताधारी लोकांकडून होत आहे. आणि त्याचंच एक ज्वलंत उदाहरण म्हणलं तर संभाजी ब्रिगेडचे माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो एक जबाबदार सत्ताधारी पक्षातील कार्यकर्ता होता हे सिद्ध झालं. आता सरकारनं त्याला लवकर अटक करून त्वरित त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे असं मला म्हणायचं.
शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदारांना.